नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनल तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून तुम्ही खूप चांगला सपोर्ट करताय, असंच सपोर्ट नेहमी करत राहा, असंच प्रेम देत राहा. तर आज वाजले आहे, आता रात्रीचे वाजले आहे 1:30. तर व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की आपले गुरुभाई आईस्क्रीम मागताय 9 वाजेपासून. 9 वाजेपासून मला कॉल करतोय, पप्पा आईस्क्रीम घेऊन कधी येतोय, आईस्क्रीम घेऊन कधी येतोय. तर आज मी आउट ऑफ नाशिक होतो. नाशिकमध्ये यायला थोडा उशीर झाला मला, पाऊण वाजला. तर पाऊण वाजेपासून मी आईस्क्रीम शोधतोय, तर कुठेच भेटत नव्हते. आता शेवटी फायनली पाऊण तास फिरल्यानंतर मला एक ठिकाणी आईस्क्रीम भेटलेली आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, फॅमिली पॅक पण घेतला आहे, एक कँडी घेतली आहे, कॅडबरी घेतलेली आहे. तर आता घरी जाऊन त्याला आईस्क्रीम देतो मी, मग त्याचे रिएक्शन काय असतात बघू. तर आता तर तो झोपलेला असेल, आई त्याला उठवू देते का नाही हा तर पहिला प्रश्न आहे. आणि उठवल्यानंतर त्याचे रिएक्शन काय असतात ते आपण बघू. आणि त्याला उठवावं तर लागेलच, कारण की सकाळी परत मला मुंबईला जायचं आहे. तो झोपलेला असेल, परत मग भेट होणार नाही, परत तो विचारेल पप्पा तू आला का बरं नाही, आला का बरं नाही. तर चला घरी जाऊन मी तुम्हाला दाखवतो त्याचे रिॲक्शन काय असतात. घरी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता दलिंदर लोकांच्या कामं. एक नाही, 1:45 वाजले. फॅमिली पॅक आणलेला आहे. फॅमिली पॅक उद्या तो खाईल. आता त्याला उठवतो. धर का कॅमेरा?
उठू नका ना.
नाही ग, नाही काय तर उद्या मला परत सकाळी लवकर जायचं आहे.
नाही नका.
नीट धर मोबाईल, नीट धर मोबाईल.
आता खाऊ नका करू आता.
ये बाबो, बापरे. पप्पा आला. हा काय तू काय सांगितलं तुम्हाला? काय नाही सांगितलं
पप्पा कधी येणार आहे? पप्पा कधी येणार आहे? ते विचारतो तुम्ही.
विचारत होता तू?
हा.
हम्म.
आणि तुला काय काय पाहिजे होतं? काय सांगत होतं तुम्हाला फोनवर? काय नाही सांगत होता?
कधी येणार आहे? कधी येणार आहे? असं असं असं.
असं विचारत होता.
हा.
आणि अजून आईस्क्रीम कोणाला खायची होती?
लोक कसं लोक कसे असं आईस्क्रीम कोण खातं?
कोण खातं?
लोक खाता.
तुला खायची आहे?
नाही.
नाही खायची?
नाही.
तुम्हाला काल काय सांगितलं फोनवर?
काय?
पप्पा मला आईस्क्रीम कधी आणतो?
हा. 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 हा.
किती वेळा फोन केला?
दवाचं.
किती वेळा फोन केला की बाहेर तुला आईस्क्रीम आणली.
मला
झोपता पुन्हा पण म्हणत होता मला पप्पा, मला पप्पा, पप्पाला येऊ दे, पप्पाला येऊ
कुल्फी का?
देऊ का, फोडू का?
दे.
हा.
आणि अजून अजून आणली. हा, अजून उद्या ही.
मला दोन कुल्फ्या द्या का?
नाही, कुल्फी एकच आणली आहे, एक तू खायची आणि उद्या सकाळी धीरे दादा,
हा. हा.
तो मच्छर असं चावून नाही आता तो तोंडात.
पिल्लू दादा, टिल्लू दादा सगळ्यांना द्यायची. आता एवढी तू नको खाऊ हं. बाबांनी तुला दोन्ही खाऊ घातले ना?
हम्म.
मला पाणी प्यायचं.
पाणी प्यायचं पहिले.
हं.
पाणी दे का? पाणी प्या.
पाणी किती गरम होऊन गेलं बाबा, बर्फाचं पाणी आणलं होतं मी.
द्या पाणी प्या.
तुम्ही पिले पाणी?
नाही, आलो डायरेक्ट वर आलो, आईस्क्रीम पकडून गेलो. कधीपासून शोधत होतो माहिती आहे का?
एवढं अर्जंटच नव्हतं ना.
आज उद्या परत मला मुंबईला जायचं आहे परत, मग त्याचं राहून गेला. आता पप्पाने आईस्क्रीम नाही आणली. एकच खाऊन घे फक्त, मी खातो वाटलं असं. नको खाऊ तू, नको खाऊ, पण एकच काय आता मी आणले ना, एकच काय खाऊ फक्त, एकच खाऊ, एकच, एक घासला काही नाही होत, फक्त एक घास माझ्यासाठी,
नाही. नाही.
भाऊ खाय एक घास खा लवकर.
एक घास फक्त. झोपून घे लगेच, झोपून घे. एक घास काय फक्त. कशी आहे? छान आहे.
अरे एकटे एकटे खरा, मला विचारा कोणतरी.
आवडले? अजून खातो?
नाही.
हे बघा मित्रांनो, हे असं याचं. मला आईस्क्रीम 9 वाजेपासून फोन करत होता, आईस्क्रीम आण, आईस्क्रीम आण. मी आता खात नाही आहे. मग आता उद्या
मग तुम्ही कालपासून गेलेले होते, आता उद्या पण दिसणार नाही.
उद्या खाशील ना मग?
हा.
उद्या ती याची आहे डब्यातली. हा, अशी काडी किती धरायची नाही आहे, जी आहे ती खाऊन घ्यायची उद्या.
हा. हा.
रडायचं नाही. झोपतो मग?
हा.
झोप मग. तर मित्रांनो, असा आमचा आईस्क्रीमचा व्हिडिओ होता आजचा. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. आणि आमचा गुरु असे हट्ट करतो ते पण कसे वाटले ते सांगा. तुम्हाला तुमच्या मुलं असे हट्ट करतात की कमेंट करून नक्की सांगा. हां भाऊ, तर सगळ्यांना बाय कर, बाय कर ना भाऊ, बाय कर. आता फुल झोपायच्या मूडमध्ये भाऊ. भाऊ काय बाय करणार नाही. तर चला सगळ्यांना बाय. तू कर ग
बाय.
बाय.